नमस्कार. अण्णापासून प्रेरणाला सगळ्या मैत्रिणीने मिळून वाचवलेलं असतं, पण त्याच वेळेला अण्णा सगळ्यांवरती बंदूक रोखून असतो. पण तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की वल्लरी त्या अण्णाच्या पोटात जोरात लात मारते आणि इंदू त्याचे हात आवळून त्याला चांगलं तोंडावरच आपटते. इंदू, अधोक्षज आणि वल्लरीने मिळून चांगलाच धडा त्या अण्णाला शिकवलेला असतो. त्यामुळे त्या अण्णाचे चांगलेच वांदे झालेले असतात. तेवढ्या तिथे इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात आणि इन्स्पेक्टर साहेबांनी त्या अण्णाला बेड्या ठोकलेल्या असतात. त्याची धिंड काढत त्याला पोलीस स्टेशनला नेलेलं असतं. तेवढ्यात प्रेरणा मात्र खूप खुश असते. तिने तिच्या नवऱ्याला मिठी मारलेली असते. तेवढ्यात इंदू बोलते, वल्लरी, प्रेरणा, श्वेता, आता आमची निघायची वेळ आली. आता आम्हाला आमच्या वाटेला जाऊ देत. आणि प्रेरणाताई, तुम्हाला कोणतीही गरज असेल ना तरीसुद्धा सांगा, पण घाबरायची गरज नाही. असल्या गुंडांना तुम्ही काय घाबरता? तेव्हा लगेच प्रेरणा बोलते, इंदू खरंच thank you, आज तुझ्यामुळे तुझ्यामुळे हे सर्व शक्य झालं. तेव्हा इंदू बोलते, प्रेरणाताई मी कायम तुमच्यासोबत आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आणि इंदू अधोक्षजने त्यांचा सगळ्यांचा निरोप घेतलेला असतो. तर इकडे इंदू आणि अधोक्षज घरी आलेले असतात. ते जेव्हा घरी येतात तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेले असतात. मोठ्या बाई म्हणतात, काय ग ए इंद्रायणी, मोठी तावा तावात गेली होतीस तिकडे, पण माझ्या मुलाचे हाल बघ काय झालेत. तुझ्यामुळे हे सर्व झालं इंद्रायणी, तुझ्यामुळे. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई काय बोलताय तुम्ही? अधोक्षजवर हल्ला झाला हे मला माहिती आहे, पण तो हल्ला काही मी केला नव्हता. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, मला आता काहीच ऐकायचं नाही आणि कोणाचं काहीच ऐकण्यात मला इंटरेस्ट नाहीये. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबव. तेव्हा मात्र इंद्रायणी खूपच चिडलेली असते. इंद्रायणी मोठ्याने बोलते, प्लीज हे सर्व थांबवलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला आपल्याला पाहायला मिळतं की इंदू मोठ्या बाईंना म्हणते, मोठ्या बाई मी तिकडे ज्या कामासाठी गेले होते ते काम माझं यशस्वी पार पडलंय. मोठ्या बाई तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, आता सगळं काही अगदी व्यवस्थितच होणार आहे. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, काय म्हणजे तुझं काम झालं? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो माझं काम झालं, मी शाळेसाठी पैसे घेऊन आले आणि ते पैसे कामगारांच्या हाती सुद्धा दिले आणि शाळेला सुरुवात सुद्धा झाली बांधायला. हे ऐकताना मोठ्या बाई म्हणतात, काय हे असं होऊच शकत नाही, तू काय मला फसवतेस का? तेव्हा लगेच इंदू बोलते, मी का फसवेन तुम्हाला आणि मला तुम्हाला फसवून काय मिळणार आहे? मुळात मला तुमचं वागणंच कळत नाही मोठ्या बाई, तुम्हाला काय एवढा मोठा धक्का बसलाय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, मला आता विषय ताणायचा नाहीये आणि प्लीज हा विषय आता इथल्या इथे बंद केलास ना तर बरं होईल. तेव्हा लगेच इंदू बोलते, का पण का तुम्ही असं का बोलताय मोठ्या बाई? मोठ्या बाई एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा मला तुमचं वागणं कळतच नाहीये. मोठ्या बाई प्लीज समजून घ्या, मी पैसे आणले याचा तुम्हाला आनंद झाला नाही का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, गप्प बस, मुळात तुला पैसे मिळाले तरी कसे? त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, अगं वहिनींनीच पाठवले होते ते गुंड, वहिनींनीच, कळतंय का? तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, काय आई हे सर्व तू केलं होतंस? आई खरं खरं सांग. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, हे बघ उगाच व्यंकू महाराज काही सांगू नका, तुमच्यामुळे काय होतंय माहितीये का? तुम्ही जरा विचार करा ना, खरंच तुमच्यामुळे गैरसमज निर्माण होत आहेत आणि मला या गोष्टीचा त्रास होतोय त्रास. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, बस झालं, पुरे, आता विषय समाप्त, मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज चिडलेले असतात. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघा व्यंकट भाऊजी, तुम्हाला काय वाटलं माझ्या मुलाच्यात आणि माझ्यात भांडणं लावलीत की तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल? तेव्हा इंदू बोलते, बस करा मोठे बाई, बस करा, काय चाललंय तुमचं? अहो का असं वागताय तुम्ही? असं वागून तुम्हाला मिळतंय तरी काय? अहो जरा तरी विचार करत जा स्वतःच्या वागण्याचा. खरंच तुमच्या वागण्याचा त्रास होतोय, पण तुम्हाला मात्र ते कळतच नाही. तुम्हाला मात्र स्वतःचं तेच खरं करायचंय ना. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघा मला समजतंय, सगळं समजतंय, काही समजत नाही अशातला भागच नाहीये. पण आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा मोठ्या बाई जात असतात. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही मुद्दामून करताय ना हे सर्व? पण आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, दिवस तुमचे सुद्धा भरलेत आणि त्यासाठी तर मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आता तुमच्या आयुष्याची वाट लागणारच. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मला धमकी देतेस? कोण समजते स्वतःला? मला धमकी द्यायची नाही या. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बस झालं, मगातपासून खूप काही ऐकलं पण आता नाही, आता विषय बंद कर, नाहीतर उगाचच भांडणं व्हायची.
तेव्हा लगेच इंदू बोलते, मी विषय तर कधीच बंद केलाय, पण तुम्ही मात्र विषय रंगवताय आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. तुम्ही कधी सुधारणार आहात देव जाणे, पण आता मात्र मला कळून चुकलंय. कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आहे आणि मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई चिडचिड करत असतात आणि त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, आता सगळं संपलंय, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची अधोक्षज, कोणी कितीही काही बोलू दे तरी तू तुझ्या बायकोची साथ सोडू नकोस, कायम तू तिच्या सोबतच राहा. तेव्हा मात्र मोठ्यानी अधोक्षज बोलतो, हो मी कायम माझ्या बायकोच्या सोबतच आहे आणि कायम तिच्या सोबतच राहणार. कितीही काही होऊ दे तरी सुद्धा मी तिची साथ कधी सोडणारच नाही. हे ऐकताच मोठ्या बाईंना खूपच धक्का बसलेला असतो. मोठ्या बाई खूपच मोठ्याने बोलतात, वा अधोक्षज वा, खरंच मानलं पाहिजे. आता मला या विषयावर वाद घालायचा नाहीये, हा विषय तर मला अजिबात काढायचा नाहीये. तेव्हा मात्र अधोक्षज लगेच तिथून निघून गेलेला असतो. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, झालं का समाधान तुमच्या सर्वांचं? तुम्हाला हेच पाहिजे होतं ना, केलं ना, तुम्हाला जे करायचं होतं ते केलं, पण आता मात्र माझ्या आयुष्यातून तुम्ही माझ्या मुलाला लांब करताय हे विसरू नका. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू आणि अधोक्षजने मोठ्या बाईंना चांगलाच दणका दिला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.